मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला पंधरा दिवस उलटून गेलेले आहेत. चार आरोपी अटकेत आहेत, मात्र अजूनही तीन आरोपी अटक करण्यात आलेले नाहीत, ते फरार आहेत. पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपास सी आय डीकडे गेलेला आहे. आज सी आय डीचे प्रमुख यांनी बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. त्यांनी काही काळ त्या ठिकाणी चर्चा केली, पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये चर्चा केली. सी आय डी प्रमुख आणि पोलीस अधीक्षक हे मस्साजोगकडे रवाना झाले. मोठा ताफा त्यांच्यासोबत होता. पोलीस प्रशासनासमोर मोठं आव्हान आहे santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना पकडणं आणि लवकरात लवकर निकाल लावणं, कारण उद्या अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये जे आहे ते सर्वपक्षीय मोर्चा जो आहे तो मोठ्या ताकदीनं निघणार आहे. अठ्ठावीस तारखेच्या आतपर्यंत सर्व आरोपींना पकडा, अन्यथा मोठ्या ताकदीनं मोर्चा उभा करू असा इशारा सर्वपक्षीयच्या वतीनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे आरोपींना अटक करणं आणि निष्पन्न करणं की संतोष देशमुखांच्या मारेकरी कोण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कुणी करायला लावल्यात, हे मोठं आव्हान बीड पोलिसांसमोर असणार आहे. दरम्यान संजय राऊत यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. धनंजय मुंडे यांनी सुद्धा त्यांना सडेतोड उत्तर दिलंय. मी पहिल्यापासून म्हणतोय की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशी द्या असं म्हणणारा मी पहिला व्यक्ती आहे आणि मी सुरुवातीपासून म्हणत आहे असं धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी बोलत असताना सांगितलं.
ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत, या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही, हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण, अ, समजू शकता. धन्यवाद.